भारतीय जनता पार्टी मोहने कोळीवाडा व तहसीलदार कार्यालय कल्याण यांच्या आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी शासकीय दरात शैक्षणिक दाखले शिबिर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी मंत्री कपिल पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन माजी सभापती जिल्हा सदस्य रमेश कोनकर आणि मोहना मंडळ सरचिटणीस प्रमोद घरत यांच्या कार्यालयात करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नागरिकांच्या मागणीनुसार यांनी आपल्या प्रभागात नागरिकांसाठी एका छताखाली मोफत शासकीय दाखले वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सध्या 10वी व 12वी विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनसाठी लागणारे दाखले यासाठी त्यांना तहसील कार्यालयात फेरे मारावे लागतात. त्यांचा वेळ वाचण्यासाठी आपण या दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले आहे. यात जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, डोमिसाईल, आधार प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल, नावात बदल, वयाचा दाखला, अपंग प्रमाणपत्र, विधवा प्रमाणपत्र, जुने नवीन पिढीचे दाखले, इतर आवश्यक प्रमाणपत्र, अनेक दाखले एकाच ठिकाणी नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आले. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण एका ठिकाणी या शिबिराचे आयोजन केले आहे. यावेळी मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील, सरचिटणीस अनंता पाटील, सचिव शशिकांत पाटील, वार्ड अध्यक्ष हेमंत गायकवाड, राजन पाटील, संतोष चिगुले, श्रीकांत पाटील, विजय कोट, मंगल सावंत, अभिमन्यू पाटील, रवी ढगे, तुळशीराम पाटील, दिवाकर सर, सुधीर कश्यप, चंद्रकांत गोपाळ, निर्मला पवार अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होते. मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.